नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आज छानपैकी सुरुवात. आणि मध्येच इतक्या दिवस झाले आपले व्हिडिओ नव्हते, कारण मागे तुम्हाला सांगितलं की काका वारले होते माझे, त्याच्यासाठी मग तेव्हाही गेली. त्याच्यानंतर आता दिवस कार्य वगैरे होतं, कार्यक्रम होता, त्याच्यासाठी गेलो होतो आम्ही. तर मग आल्यानंतर एक दिवस जरा आराम केला आणि आज दुसरा दिवस. त्याच्यानंतर म्हटलं चला थोडंसं क्लिनिंग करून घेऊया. मुलं घरी होते, पण तरीसुद्धा आपल्या क आपण दोन दिवस जरी नसलो तरी असं वाटतं की घर आपलं खूप घाण झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज सगळं घर आवरून घेऊया आणि छानपैकी सगळी धूळ वगैरे झालेली होती, सगळं क्लिनिंग करून घेऊया असं म्हणून मी थोडंफार डीप क्लिनिंगसारखं मी करून घेत आहे. आणि या क्लिनिंगसाठी भरपूर असा टाईम लागलेला आहे. म्हटलं चला सगळ्यात क्लिनिंग करून घेऊया आणि झाडझूड करून घेऊया. आणि पाऊस चालू आहे पण तरीसुद्धा इतकी धूळ आणि वगैरे सगळं जाळं वगैरे झालेलं होतं, ते सगळं मी आवरून घेत आहे, झाडझूड करून घेत आहे आणि सगळं पुसपास वगैरे करून घेत आहे, जाळं वगैरे काढून घेणार आहे आणि जे काही घाण धूळ वगैरे साचली आहे ते सगळं पुसून घेणार आहे. तर सगळ्यात आधी म्हटलं चला बेडरूमपासून सुरुवात करूया. तर बेडरूममधलं सगळ्यात आधी मी आवरून घेत आहे, सगळं जाळं वगैरे काढून घेणार आहे बेडरूममधलं आणि सगळं क्लीन करून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळं एक एक करून आवरायला घेतलेलं आहे. धूळ झाडली, त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेणार आहे. सगळं नीटनेटकं करून ठेवणार आहे की जेणेकरून घर अगदी छान फ्रेश असं वाटणार आहे. आणि पावसाळ्यात तुम्हाला माहीतच आहे खूप घाण आणि खूप असा वास येत असतो, म्हणून आपण थोडंफार असं आठवड्यातून पंधरा दिवसातून जरा एकदा असं झाडझूड वगैरे करून घेतली ना तर चांगलं वाटतं. तर जरी पाऊस असला पडत तरी धूळ वगैरे तर ही जमतच असते, काय माहिती कुठून येते, पण खूप सारी अशी धूळ वगैरे झाली होती आणि कधीच मी क्लीनही केलं नव्हतं. म्हटलं चला आता थोडंसं एकदा हात फिरवला ना की छान वाटतं, जसं आपण आंघोळ वगैरे करून निघतो ना बाहेर रेडी होतो त्या पद्धतीनेच घराचं असतं. घराला जर आपण छानपैकी असं क्लिनिंग वगैरे करून घेतलं ना तर घरसुद्धा अगदी छान प्रसन्न आणि वेगळंच वाटतं. बघा तुम्ही थोडंसं क्लिनिंग करून बघा, थोडीफार जरी वरवर आपण साफसफाई वगैरे सगळं नीटनेटकं जागच्या जागी ठेवलं ना तरीसुद्धा अगदी छान आणि मस्त असं दिसतं. तर या पद्धतीने आता बेडरूममध्ये एका साईडला ह्या भरपूर असा पसारा आहे, खूप सामान आहे, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तर चला हे जे ड्रॉवर घेतले खूप कामात येतं मला, खूप साऱ्या वस्तू त्याच्यामध्ये मावून जातात. तर आता ते सुद्धा पुसून वगैरे घेतलेलं आहे. खाली धूळ वगैरे जमा झाली होती ती आवरून घेतली आहे. सोफा वगैरे त्याच्या मागे सुद्धा धूळ वगैरे जमा होऊन जाते, आपण कधी झाडतो कधी नाही झाडत, तर त्याच्यामुळे तोही साफ करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कपडे वगैरे सगळे इकडे तिकडे पडलेले होते आणि आता पावसाळा आहे तर कपडे इकडे तिकडे राहणारच आहे, कारण ओले असतं, मग ते घरात कुठेतरी सगळीकडे असे वाळत घालावे लागतात. बाकीचे बेडरूममध्ये लेस वगैरे बांधून घेतलेले आहेत दोन बेडरूममध्ये, हॉलमध्ये वगैरे, त्याच्यावरही कपडे वगैरे टाकत असते, ते वाळत घालत असते. त्याच्यानंतर किचन, मग हॉल, अशा पद्धतीने हॉलही क्लीन करून घेतला आहे, जाळं वगैरे काढून घेतलं त्याचं आणि बेडरूम वगैरे करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता हॉल क्लिनिंग करून घेत आहे मी. हॉलचंसुद्धा सगळं जाळं वगैरे काढून घेणार आहे, झाडझूड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने क्लिनिंग करून घेतले, सगळ्यात पुसपास वगैरे करून घेणार आहे मी इथे आता. तर आवरत आहे. तर म्हटलं चला गावाहून आलं म्हणजे एकदा आपला हात लागला की जरा बरं वाटतं, घर सगळं आवरून घेतलं की. सोफ्यामागे जरा धूळ वगैरे जमा झाली होती, त्या बेडरूमच्या वगैरे एक चेअर जी आहे सोफ्याची तिकडे ठेवलेली आहे, तीसुद्धा क्लीन करून घेतली. इथलंही क्लीन करून घेतलं, व्यवस्थित केलं. पलकही घरी होते, ते सुद्धा आवरून घेत होते, तर थोडंफार मदत होऊन जात असते. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता आवरून झालं फटाफट. त्याच्यानंतर मार्केटला गेली, कारण घरी नव्हती तर भाजी वगैरे आणायची होती, ते आणायला गेली. त्याच्यानंतर भाजी वगैरे आता मार्केटला चाललो आहोत आम्ही, रेडी वगैरे झाली आणि मार्केटमधून म्हटलं चला भाजी वगैरे घेऊन या. आता मार्केटमध्ये आलेली आहे आणि दुसरेही एक दोन कामं होते तेही करायचे होते आणि पाऊसही चालू आहे आणि थोडंफार मध्ये मध्ये ऊन निघलं की ते ऊन लागतं म्हणून ओढणी वगैरे पांघरून घेतली होती. पाऊस थोडाफार येत आहे मध्ये मध्ये. तर त्याच्यानंतर मार्केटमध्ये जाऊन आली, भरपूर असा उशीर झाला. मग म्हटलं चला आता भाज्या नसतील तेव्हा आपण झटपट काय बनवायचं, तर मी गट्टेचीभाजी आज बनवणार आहे. अगदी छान आणि चविष्ट अशी गट्टेचीभाजी आहे, ती राजस्थानची फेमस आहे आणि छान आणि मस्त अशी लागते. तर म्हटलं झटपट आता तीच बनवूया मार्केटमधून आल्यावर, लेट झाल्यावर. लेट वगैरे झालं ना म्हणून मग इझी पडते आपल्याला रा छानपैकी राजस्थानी गट्टेचीभाजी झटपट पण होते, एकदम टेस्टी पण लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मी छानपैकी भाजीचा हा डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर खूप टेस्टी आणि मस्त झाली होती. तर आता इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये धना पावडर टाकून घेतलेली आहे दोन चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले ॲड करू शकता, कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे दीड चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळे आपले रुटीनचे मसाले टाकून घेतले आणि अख्खे धणे असतात ना आणि बडीशोप असते, ही सुद्धा मी थोडी दरदरी इथे कुटून घेतली होती, थोडीशी जाडसरच ठेवली होती, तर ती त्याच्यात टाकून घेणार आहे. खूप टेस्टी लागते. आणि सुके धणे हे ऑप्शनल नाही आहे, हे टाकावेच आणि बडीशोपही टाकावीच, तरच गट्टेच्या भाजीला असा टेस्ट येतो आणि खूप चविष्ट अशी लागते. त्याच्यानंतर मेथी होती, कस्तुरी मेथी, ती मी थोडीशी तव्यावरच अशी क्रिस्पी करून घेतली होती, कारण थोडीशी येऊन जाते पावसाची नरम, तर मी तवा गरम होता त्याच्यावर टाकून घेतली आणि छानपैकी क्रिस्पी झाली. ती हातामध्ये चोळून आता बेसनामध्ये टाकून घेणार आहे. याची चव खूप छान आणि मस्त अशी येते, अप्रतिम चव लागते. त्याच्यानंतर दही टाकून घ्यायचं आहे, तुम्ही थोडं जास्तही टाकू शकता, मी टाकलं आहे चार ते पाच चमचे मी इथे दही टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी आता ते भिजवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला गट्टेचं. अगदी पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही, आपण जसं चपातीचं पीठ भिजतो ना त्या पद्धतीने. आणि पाणी ना लागत लागत टाकायचं आहे. तुम्ही हे जे चण्याचं पीठ आहे ना हे तुम्ही छासमध्ये सुद्धा पूर्ण भिजवून त्याचा डो छान बनवू शकता चण्याच्या पिठाचा, अजूनच छान टेस्टी होईल ती. आणि थोडंसं तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे मी, कारण छान असे लागावे त्याच्यासाठी थोडं तेल टाकून घेतलं. त्याच्यानंतर थोडं लागत लागेल चण्याच्या पिठाला अगदी म्हणजे कमीच पाणी लागतं, तर त्या पद्धतीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे हातात आणि छानपैकी असा गोळा करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, जास्त कठीण पण नाही आहे आणि एकदम सॉफ्ट पण नाही आहे आणि छान त्याला तेलाने पूर्ण छान मस्त असा चोळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हाताला थोडंसं अगदी तेल लावायचं दोघी हातांना आणि छोटा छोटा गोळा घ्यायचा आणि त्याला असा लांब लांब करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गट्टे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही छोटे छोटे अगदी छान बनवू शकता किंवा मग मी बनवले आहेत त्या पद्धतीने बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे लांब लांब करून घेतलेले आहेत गट्टे. नंतर आपल्याला हे इथे अशा पद्धतीने गट्टे बनवून ताटात ठेवून घेणार आहे मी. त्याच्यानंतर त्यांना पाणी बॉईल करून ठेवलेलं आहे मी साईडला, तर ते पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हे गट्टे टाकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने लांब वगैरे तुम्ही बनवू शकता, नाही तर मग याच्यातून अर्धे छोट्या साईजचेही तुम्ही इथे गट्टे बनवू शकता. तर असे छानपैकी गट्टे मी इथे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, छान गट्टे बनवून झालेले आहेत सगळे, सगळ्या पिठाचे गट्टे इथे बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, मी सांगितलंच तुम्हाला मगाशी. तर छानपैकी पाणी गरम कर उकळून आलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी उकळी आली ना पाण्याला, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला गट्टे टाकून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याला उकळी आली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गट्टे टाकून घ्यायचे आहेत जेही बनवले असतील तुम्ही. आणि मोठी कढई घेतली तरीही चालणार आहे. म्हटलं चला मला नंतर भाजीला लागणार होती म्हणून मी छोटी होती तीच घेतली. तर एकावर एक अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर तेल टाकून घेतलेलं आहे, एकमेकाला चिपकू नये आणि छानपैकी ते बॉईल करून घ्यायचे आहेत. तर बॉईल झाले हे कधी समजायचं, तर जेव्हा ते गट्टे पूर्णपणे वर येऊन जातात ना, त्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक समजतं की आता पूर्ण गट्टे वर आलेले आहेत. उकळू द्यायचं त्यांना छानपैकी. थोडं जास्त टाईमही उकळवलं तरीही चालतं, जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागतील. त्याच्यानंतर आता ही पेस्ट बनवून घेणार आहे मी. टोमॅटो, लसूण, अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या याची मी आता इथे मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेणार आहे. भाजीसाठी आपल्याला ती पेस्ट लागणार आहे. तर गट्टे आपले बॉईल होत आहे तोपर्यंत म्हटलं चला हे मसाल्याचं जे वाटण आहे थोडंसं ते बनवून घेऊया. जे टोमॅटो वगैरे होतं ते सगळं वाटून मिक्सरमध्ये मी आता इथे बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे सुद्धा भाजीत टाकलं ना अगदी भाजी छान आणि मस्त अशी टेस्टी होते. तर हे बघा अशा पद्धतीने इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे. टोमॅटो, लसूण, अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या, तर अगदी छान याची टेस्ट येते. त्याच्यानंतर जे दही उरलं होतं वाटीमध्ये तेच घेतलेलं आहे मीने. तुम्ही म्हणजे तुम्हाला आवडत असेल त्याच्यात अजून थोडं दही ॲड करू शकता, पण मी म्हटलं जेवढं आहे ना आपल्या ते अवेलेबल घरामध्ये त्याच साहित्यामध्ये आपल्याला गट्टेचीभाजी छान टेस्टी बनवायची आहे. तर जे दही होतं ते घेऊन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. जितकी भाजी तुम भाजीला तुम्हाला लागणार आहे त्याच प प्रमाणामध्ये घेऊन घ्यायची आहे. जास्त कमी तुमच्या आवडीनुसार ठरवायचं आहे. दोन चमचे मिरची पावडर घेतली, दोन ते तीन चमचे इथे धना पावडर घ्यायची आहे, अर्धा एक चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर अख्खे धने आणि बडीशेप होते ते थोडंसं मी उरवलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि दही आता इथे छानपैकी हे सगळे मसाले मिक्स केल्यावर दही इथे फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे. पूर्ण दही आपल्याला इथे असं चिकन करून घ्यायचं आहे. फेटलं की ते ऑपो ऑटोमॅटिकच त्याचे दाणे वगैरे काहीही राहत नाही. छान फेटून घ्यायचं. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये डेली रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे आणि मस्त अशी दही फेटून घ्यायची आहे. आणि ही भाजी दहीमध्ये वगैरेच बनवली जाते. त्याच्यानंतर गट्टे आपले बॉईल होत होते, म्हटलं थोडंसं थांबूया, मसाला मिक्स झालेलाच आहे आपला. त्याच्यानंतर जी काही भांडी निघाली होती आधीची ती थोडी धुवून घेत आहे मी. तुम्हाला माहीतच आहे मला सवयच आहे तशी, तर मी साईड बाय साईड क्लिनिंगसुद्धा करतच असते. म्हणजे किचन ओट्यावर आपलं अगदी घाण वगैरे मेशी वगैरे दिसत नाही. तर छोटं असल्यामुळे मग अशा पद्धतीने त्याला करत असलं ना तर छान म्हणजे व्यवस्थित दिसतं किचन ओटा वगैरे आपला, आणि आपल्याला क कामं करायलासुद्धा इझी पडतं. तर त्याच्यानंतर गट्टे बॉईल झाले, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने वर येता. गॅस बंद केलेला आहे. शिजले की नाही थोडंफार मी चेक करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय डबल याच्यामध्ये त्याची क्वांटिटी झालेली आहे, म्हणजे ते छान फुलून आलेले आहेत.
आणि मग ते काढून घेतले मीने. आणि जे ते पाणी असतं ना ते फेकायचं नाही, ते तसंच ठेवायचं. त्याच्यानंतर साईडला कढई ठेवून घेतली, थोडंसं जिरं टाकून घेतलं त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर जे दही होतं ना ते जो वाटण होतं ना ते टाकून घेतलं. ते वाटण छानपैकी परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दहीमध्ये मिक्स केलेला जे मसाल्यासोबत दही होतं ते सगळं टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा मिक्स करून घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि अर्धवट झाकण ठेवायचं. त्याला छानपैकी तेल सुटतं तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही छानपैकी याला तेल सुटलेलं आहे. कोणताही मसाला टाकला ना तर अशाच पद्धतीने त्याला तेल सुटतं तोपर्यंत राहू द्यायचं. आणि जे गट्टे बॉईल केलं होतं, जे पाणी होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण टेस्ट असा उतरलेला असतो म्हणून ते पाणीच यूज करायचं भाजीला. आणि लागलंच तुम्हाला तर अजून तुम्ही वरून पाणी टाकू शकता. म्हणजे गट्टे होते त्याला कट करून घेतले छानपैकी गोल आकारामध्ये, छोटे छोटे मीडियम साईजचे. आता पाणी बॉईल झालं म्हणजे आपलं जे ग्रेव्ही आहे ती बॉईल झाली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ते गट्टे टाकून घेतलेले आहेत, कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे म्हणजे धाणा. तर त्याच्यानंतर आता त्याला बॉईल करून घ्यायचं आहे छानपैकी. थोडा वेळ गट्ट्यांमध्ये पूर्ण जी ग्रेव्ही आहे छानपैकी त्याच्या आतमध्ये मुरते तोपर्यंत आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आणि छान अशी गट्टेचीभाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता इतकी मस्त आणि टेस्टी अशी झाली होती. तर आजचा दिवस अशा पद्धतीने गेला. छानपैकी घर क्लीन करून घेतलं, मार्केटमध्ये गेली, त्याच्यानंतर झटपट असा मेनू बनवून घेतला, तोही राजस्थानी फेमस गट्टेचीभाजी. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.